आपण पाहत आहात इन चोवीस तास केबल ऑपरेटर्सनी दोन महिन्यांच्या आत वीज खांबावर लोंबकळणाऱ्या सर्व तारांना मान्य अशी माहिती वीज विभागाचे कार्यकारी अभियंते काशीनाथ शेटी यांनी दिली शेटी यांनी सांगितले की एक फेब्रुवारीची डेडलाईन दिली होती मात्र यासाठी आता वेळ दिला जाणार तसंच तीन फेब्रुवारीला या संदर्भात पुन्हा एक बैठक होणार आहे आम्ही त्यांना एक तारीख पर्यंत आणि हे शोल्डर ते टेबिल क्लियर ऑल द ते सगळं बांधला ते बिल क्लिअर करतात सो तीन तारखेक आम्ही आय टी डिपार्टमेंटावर मिटींग आसली असतगी आणि त्यांना किती असं आलं आणि त्याला तू कोर्टाकडल्यान तू ऑर्डर हाड म्हणून किती असं सो दॅट कोण असतात पण त्यांना आम्ही सांगितलं ते बंचिंग बिंचिंग सगळं क्लियर करतात आणि आम्ही क्लियर करतले केन्ना कोणी सांगू सर तुम्ही क्लिअर करतात ते तारीख आणि आता तीन तारखेक पहिली मिटींग असा आय टी डिपार्टमेंटा बरोबर आता एक तारीख म्हणजे शनिवार आयला दोन तारीख आयतार सो तीन तारीख आयटी टी डिपार्टमेंटाचे म्हणजे आय टी आणि कोणें एप्लिकेशनां दिल्या कोण तुमच्या बरोबर फीज फीज कांय दिवं ना आनी ते आयटी टी डिपार्टमेंटा पोर्टलूय ओपन ना सो आनी आमकांय कसलेंच एप्लिकेशन आतां पर्यंत आयिल्लें सो वी आर थिंकींग आम म्हाका म्हणपाक लागलें तूं आय टी बरोवन मिटींग

फक्त आणि ऍप्लिकेशन अकाउंट दिलं आणि कितले खोल आहे आम्ही आता आयटी टी डिपार्टमेंटात वचून आणि ते चेक करताले माहिती सांगा तुम्ही काढपाक लायला स्वतः काढपाक लायला ताणी काढपाक कॉमेस केला सगळं ओके सो ते काढल्या थोडे काढल्या ताणी आणि त्यांना आम्ही एक हांवेन त्यांना सांगला तू आमकां बरोवन दिया हेजे की तुम्ही कितले दिसांनी काढटले सगळे तुम्ही काढता जाल्यार आमचे काम कमी जातले ते काढता जाल्यार बरे नाल्यार आम्ही काढटले आणि फ्रेश डेडलायन

आणि रुपया सो वी आर वरीड अबाउट वी शूड जे लायटीचे पोलाचे जे वांडिंग करून बी द्या ते इतले मुखार पवला ते विदीन अ शॉर्ट नाईट आमच्यान जायना सो आज आम्ही शेट्येकडे उलयला तिथून ते सांगला की आम्ही आता एज पर आयटी डिपार्टमेंटान सांगितले की सगळे रजिस्टर जाय म्हणून बिफोर थर्टी फस्ट सो आम्ही तरी प्रयत्न केला एज एम एस ओ की आमचे नाईंटी नाईन पर्सेंट जे एल जाल्यात आय टी डिपार्टमेंटात देर इज अ कम्युनिकेशन गॅप बिटवीन टी अँड इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट सो म्हणटा आपल्याक काहीच इनफॉर्मेशन ना सो आम्ही आता तेकाय सांगला की आम्ही आता कलर कोडिंग कितें म्हणतात को ते सिस्टम कशी असते त्या प्रमाणे आम्ही आमचे जे पळय वायर असतात तेका कोडींग घालतात आणि त्यांनी सांगला तुमी बरोवन दियात विदिन शॉर्ट पिरियड करत सोदतात इन द इंटरेस्ट ऑफ द पब्लीक ऑर वॉट एव्हर डिपार्टमेंट म्हणतात वी वॉन्ट टू डूईट पण टाईम आणि पहिली किती जाता आहे थोडे दीस मुवमेंट जाता आणि थंड जाता ह्या फाटी अशे झालं की त्या खरी कन्क्लुजनचे फायनल कन्क्लुजन वचपासो आय एम रिक्वेस्टींग ऑल द एम एस एल सी एससी ओट वी हॅव टू डू इट किती तरी ते कलर कोडिंग करून आसा ते आम्ही नो डाऊट पेमेंट पेमेंट बी अजून जो पण आयटी डिपार्टमेंटात पेमेंट असा त्याच्या एप्लिकेशन दिला पण ते अजून कडल्यान पेमेंट काही रिसीव करू ना सगळ्यांनी एप्लिकेशन घेतल्या एज ऑन थर्टी पस्ट म्हणून आणि फुड प्रोसेस त्याणी करी तो सो वी आर रेडी टू मेक द पेमेंट ओके इतकं मेस्ट पहिली केबल झालं नजर आशिली नजर जाता किती जण तू नॉर्मली आय एस पी आता केबल एम एस ओ म्हणता ते गोया फक्त हार्डली चार काय पाच सिस्टम ऑफिटल वेर एज आय एस पी म्हणता ती मासत ट्वेंटी फोर ट्वेंटी फाय असतात आणि नवी नवी येत असतात सो तिथून हे आय एस पीच्या कम्पिटीशन ते हे वाढला आता केबलाचे हे देवत असं आय एस पी इनक्रीज जाता इवन केबल ऑपरेटर असा ते सुद्धा आय एस पी बिझनेस बिकॉज इट इज सिस्टर कन्सर्न ते नेक्स्ट चॉईस घेतला दे हॅव टू गो टू द आय एस पी इंटरनेट नेबल केबल ते आमगे पहिली हजार कनेक्शन आलेली ती आता पाचशे पावलं असे केबल ऑपरेटर आणि तशीच इंटरनेट कनेक्शन आमक मेळात सो इट इज इंटरनिंग